महायुतीचे माढा लोकसभे लोकसभेचे अधिकृत उमेदवार माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. या जाहीर सभेला प्रमुख उपस्थिती म्हणून, प्रमुख मार्गदर्शक म्हणून सन्माननीय रामदासजी रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आणि आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष हे या सभेला मार्गदर्शन करणार आहेत.
सावंतसाहेब, बाकी सर्वच आणि उपस्थित मित्रांनो, मित्रांनो, येत्या सात तारखेला आपल्याला कमळाचं बटन दाबायचं आहे.
तर आपण मामा उड्डाण पुलाचंही भूमिपूजन आपण घेऊन टाकूया, कारण त्याचीही मंजुरी त्या ठिकाणी आपल्याला आलेली आहे. दिलेले सर्व शब्द लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आम्ही मोठ्या प्रमाणावर पूर्ण केले. आठवले साहेब मामांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने आम्ही खरंच चांगले मित्र आणि बैठकीत चर्चा होऊन सांगितलं की एक कुणी हो, तुम्ही हो, आम्ही हो, पण ग्रुपमधला खासदार त्या ठिकाणी निवडून गेला पाहिजे. आणि त्या ठिकाणी मामा आमदार झाले, मी खासदार झालो आणि आम्ही दोघंही एकमेकाच्या अतिशय हितचिंतक सुद्धा. लोक जेव्हा मामांची निवडणूक झाल्यानंतर, विधानसभा झाल्यानंतर मामांनी लोकसभेची तयारी करा आणि ताकदीने तयारी करा. त्या ठिकाणी आम्ही दोघांनी हातात हात घालून त्या करमाळा तालुक्यातील आमचा दहेगाव उपसा सिंचन योजना असो, मामांनी जोर लावून आमचा राज्य सरकार मामांचं होतं, मामांनी जोर लावून या ठिकाणचा रस्ता, टेंभुर्णी करमाळा रस्ता च्या एन ओ सी घेतल्या आणि मोठ्या प्रमाणावर आता त्या रस्त्याला आम्ही केंद्र सरकारकडनं त्या ठिकाणी जवळपास बाराशे कोटी रुपयाचा निधी हस्तांतर केला. छोटे मोठे रस्ते सगळ्या प्रमाणावर मार्गाला लागले आणि या तालुक्यामधलं हे अर्थकारण हे सगळं उसा उसाच्या धंद्यावर आहे. उसाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर उसाचा व्यवसाय होतो, दुधाचा व्यवसाय होतो. दुधाला आज अनुदान मिळालेलं आहे. उसाचे व्यवसाय अतिशय तेजीत चालले. मामांचा कारखाना आहे सावंत सर या ठिकाणी बसले, त्यांचे पाच पाच कारखाने या मतदारसंघामध्ये आहेत आणि डॉक्टर तानाजी सावंत सरांचा प्रभुत्व मोठ्या प्रमाणावर या कुर्डुवाडी आणि निश्चितपणे माढा मतदारसंघामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आहे.
भारतीय जनता पार्टीची आणि माननीय नरेंद्र मोदीजींची साथ दिली आणि आठवले साहेब ज्या पद्धतीत लकी चार्म निघाले, ज्यांच्यामुळे मोदीजी दोनदा पंतप्रधान झाले.
आणि आता तिसऱ्यांदा देखील आठवले साहेब आपल्या साथीमुळे पुन्हा एकदा माननीय मोदीजी पंतप्रधान होणार आहे हे निश्चित आहे. माननीय खासदारांनी विकासाची कामं सांगितली, इतर वक्त्यांनी देखील ज्या पद्धतीमध्ये काँग्रेसने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, ज्या पद्धतीमध्ये रिपब्लिकन चळवळ मोडीत काढण्याचं काम केलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार, दोन पप्पू लोकांची रट लागली आहे. आता तुम्ही बोलाल दोन पप्पू कोण आहेत? एक पप्पू दिल्लीतला, एक पप्पू महाराष्ट्रातला, एक राहुल गांधी, दुसरा उद्धव ठाकरे. याला दुसरं काय जमत नाही. ज्या माननीय नरेंद्र मोदींनी संविधान दिन म्हणून सव्वीस नोव्हेंबर साजरा केला तो साठ वर्षात कधी काँग्रेसला आठवला नाही. हा खरा सन्मान हा माननीय मोदीजींनी संविधानाला दिला होता. आणि ज्या वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये ते पंतप्रधान झाले त्यावेळेला त्या लोकसभेमध्ये त्या संविधानाच्या प्रतेला डोक्याला लावून त्यांनी शपथ घेतली की कोई संविधान नहीं बदल सकता. मी तुम्हाला सांगतो, एक कार्यकर्ता म्हणून, महायुतीचा समन्वयक म्हणून आणि महाराष्ट्रातनं दिलेली जिम्मेदारी म्हणून, कोणाचा बाप जरी आला तरी संविधान बदलणार नाही, हा आमचा शब्द आहे.
साठवले. माझ्या भीमाचे विचार मी दोन हजार एकोणीस मध्ये अनेक वर्षांपासून माझ्या मनात साठवले. म्हणूनच रणजित नाईक निंबाळकरांना संसदेमध्ये पाठवले. रणजित नाईक निंबाळकरांच्या प्रचाराच्या निमित्ताने बऱ्याच दिवसानंतर इथं कुर्डुवाडीमध्ये येण्याची संधी मिळाली. बऱ्याच दिवसानंतर जेथे माझी आलेली आहे गाडी, बऱ्याच दिवसानंतर जेथे माझी आलेली आहे गाडी, त्या गावाचं नाव आहे कुर्डुवाडी. मला माहिती आहे माढ्यामधल्या लोकांची नाडी, मला माहिती आहे माढा लोकसभा मतदारसंघातील लोकांची नाडी, म्हणूनच वाढवलेली आहे मी थोडी थोडी दाढी. तर आज इथे छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले या महामानवांच्या विचारांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्यासाठी भारतामधल्या एकशे चाळीस कोटी लोकांना सामाजिक आणि आर्थिक न्याय देण्यासाठी नरेंद्र मोदीजी दंड थोपटून या दोन हजार चोवीसच्या रणांगणामध्ये उभे आहेत, उतरलेले आहेत. I P एलच्या मॅच चालू आहे. कुणी छक्के मारतंय, कुणी चौके मारतंय, कुणी आउट होतंय, पण ही जी I P L आहे, एका बाजूला इंडियाची आघाडी आहे, दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली एन डी ए आहे. महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदे, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालची आपली महायुती आहे आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत, काँग्रेस पक्षाचे नाना पटोले जे आहेत. आणि ही जी मॅच आहे, ही मॅच फायनल मॅच ही होणार आहे. या मॅच मध्ये या ठिकाणी आम्ही सगळे खेळाडू अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळणारे आम्ही खेळाडू आहोत. मी बॅटिंगला उभा राहिलो, मी कधीच एक एक रन काढत नाही, मारला तर छक्का नाही तर चौका. या निवडणुकीमध्ये रणजितजी तुम्हाला छक्के चौके मारायचे आहेत आणि छक्के चौके मारताना आपला बॉल कॅचला जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि ती आम्ही घेत आहोत. आणि रणजितजी, तुमच्या कुणीच येणार नाही आड. या निवडणुकीमध्ये तुमच्या कोणीच येणार नाही आड, नाहीतर त्यांना आडवं करेल प्रसाद लाड. सहजासहजी तुमच्या वाटेला कोणी जाणार नाही. विजय दादांच्या मोहिते कुटुंबाशी माझे अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहेत. दहा वर्ष या भागाचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळाली. अत्यंत प्रामाणिकपणाने मराठा समाजाने, बहुजन समाजाने, दलित समाजाने, बौद्ध समाजाने, मातंग समाजाने, भटक्या मुक्तांनी, मुस्लिम समाजाने, अनेक समाजाने मला मतदान केलं. पहिल्या वेळेला जर मी मुंबईवर आलो होतो त्यावेळेला दोन लाख साठ हजार मताधिक्याने मी निवडून आलो आणि देशामध्ये जे लीड होतं त्याच्यामध्ये माझा सहावा नंबर होता.
दुसऱ्या वेळेला सुद्धा मी एक लाखापेक्षा जास्त मतांनी ते निवडून आलो. आपण माझ्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे. आता रणजित नाईक निंबाळकरांवरती आपल्याला प्रेम करायचं आहे, आपण त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे. अनेक कामं त्यांनी पूर्ण केलेली आहेत. रस्त्याची कामं असतील, रेल्वेची कामं असतील, काय पाण्याचे प्रश्न असतील, अनेक प्रश्नांच्या संबंधामध्ये त्यांनी अत्यंत चांगली कामं केलेली आहेत आणि त्यामुळं नरेंद्र मोदी यांची त्यांना पसंती होती. अत्यंत ऍक्टिव्हली काम करणारा खासदार, अनेक ज्या योजना भारत सरकार ज्या आहेत त्या आपल्या मतदारसंघामध्ये आणणारा खासदार म्हणून रणजित नाईक निंबाळकरांची ओळख आहे. ते अत्यंत धाडसी असणारे नेते आहेत, अत्यंत मजबूत असणारे नेते आहेत. दुसऱ्या बाजूला धैर्यशील सुद्धा उभे आहेत. जरी त्यांचं नाव धैर्यशील असलं तरी त्यांचं धैर्य तेवढं मजबूत नाही, कारण मी त्यांच्यासोबत नाही आहे. वास्तविक तो निर्णय विजय दादाने घ्यायला नको होता. विजय दादाने इकडेच राहायला पाहिजे होतं. एखादं तिकीट नाही मिळालं तरी कुठे काहीतरी मिळालं असतं. धैर्यशील यांना काहीतरी देता आलं असतं आपल्याला. परंतु पवार साहेबांच्या बरोबर आपण गेला. पवार साहेबांच्या बद्दल आम्हाला आदर आहे. पवार साहेबांच्या मुळेच मी दोन वेळेला या ठिकाणचा खासदार होतो. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री होतो तो पवार साहेबांच्या मुळे. पण ही गोष्टही खरी आहे, एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने पाठिंबा दिला नसता तर या ठिकाणी काँग्रेसचं सरकार येत नव्हतं. त्यावेळेला काँग्रेस पक्षाचे एकशे एक्केचाळीस जागा जागा निवडून आल्या होत्या. जर रिपब्लिकन पक्षाने माझ्या पक्षाने जर पाठिंबा दिला नसता तर शंभर पेक्षा जास्त जागा काँग्रेस आल्या नसत्या. पण रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळे आम्ही सत्तेवर आलेलो आहोत हे पवार साहेबांनी मान्य केलं. आणि मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहत असताना मला डायरेक्ट मंत्रिमंडळामध्ये घेतलं. समाज कल्याण खातं, त्यानंतर रोजगार हमीचं खातं, त्यानंतर दारूबंदीचं खातं. मी पवार साहेबांना म्हणत होतो की दारूबंदीचं खातं मला नको, का दारू बंद होत नाही त्यामुळे मला काय दारूबंदीचं खातं नको आहे.
ठीक आहे, दारूबंदीचा प्रयत्न सरकारचा आहे, सरकारचं आपलं कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये यासाठी नशा केली तर, औषधासाठी नशा केली तर ठीक आहे, पण आपलं कुटुंब उद्ध्वस्त होत असेल तर सगळी सगळी कमाई त्यामध्ये घालवणं आणि आपल्या कुटुंबाला देशोधडीला लावणं हे योग्य नाही. त्यामुळं त्या काळामध्ये मला मंत्रिपद मिळालं, पण रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळं त्यांना सत्ता मिळाली, त्यांना सत्ता मिळाल्यामुळं मलाही सत्ता मिळाली. आणि त्यावेळेला आमच्या पक्षाचे अनेक जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये बरेचसे मेंबर निवडून आले होते, बरेचसे समाज कल्याण खात्याचे सभापती आपल्या पक्षाचे झाले होते. त्या प्रमाणामध्ये बुद्धिझम होता. त्यांच्या वडनगर गावामध्ये एक बुद्धिस्ट भिक्खू ट्रेनिंग सेंटर होतं. त्या गावामध्ये जवळजवळ दहा हजार पेक्षा जास्त भिक्खूंना ट्रेनिंग दिलं जायचं त्या काळामध्ये. आणि ओएन संग नावाचे जे भिक्खू होते त्यावेळेला चायना सगळा बुद्धिस्ट होता. त्या चायनाचे जे भिक्खू ओएन चंग नावाचे भिक्खू होते ते वडनगरमध्ये आले होते. बरीच वर्षे ते राहिले होते. मध्यंतरी मी दोन तीन महिन्यापूर्वीच ओएन चंग नावाचे भिक्खू होते ते चायनाचे, ते काही वर्ष वडनगर या तुमच्या गावात राहिले होते. त्याच्या पुस्तकामध्ये तो उल्लेख आहे. आणि त्यानंतर ते जे आले चायनामध्ये ते माझ्या गावात राहिले आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. तर आपण जर चायनामध्ये आला तर पहिल्यांदा मी माझ्या गावामध्ये तुमचं स्वागत करू इच्छितो. आणि नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा ज्या वेळेला ते चायनामध्ये गेले होते त्यावेळेला चायनाच्या अध्यक्षांच्या वेळेला आपले संबंध चांगले होते. त्यावेळेला त्यांनी त्यांच्या गावामध्ये नरेंद्र मोदींचा सन्मान केला होता. नरेंद्र मोदीजी बुद्धिझमला मानणारे आहेत. नरेंद्र मोदीजी सबका साथ सबका विकासची भूमिका घेणारे आहेत. नरेंद्र मोदीजी हे सर्वांना न्याय देणारे आहेत, सामाजिक न्याय, आर्थिक न्याय, शैक्षणिक न्याय, नवीन टेक्नॉलॉजी, सोशल मीडिया, आत्मनिर्भर भारत संपादक आहे. त्यांनी आपल्या शब्दांवर थोडंसं कंट्रोल ठेवलं पाहिजे. वाटेल तशा पद्धतीनं शब्द प्रयोग केला जातो. माननीय एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये तर एवढं बोललं जातंय, एवढं बोललं जातंय की आदित्य ठाकरे सुद्धा सातत्यानं चांगले खोके खोके खोके, जे सारखं बोलतायत खोके खोके, त्यांचं फिरलेलं आहे डोके.
सारखं त्यांच्या मनामध्ये खोके आहे, खोके आहे आणि खोके तुम्ही त्यांना तुमच्या आमदारांना सांभाळू शकला नाही. एकनाथ शिंदेना त्याच वेळेला मुख्यमंत्री करायला हवं होतं आपण. उद्धवजी आपण आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करायला निघाला होता. एवढ्या लहान वयामध्ये आदित्यला मुख्यमंत्री करणं हे योग्य होतं का? माननीय अमित शहानी तुम्हाला मुख्यमंत्री अडीच वर्षाचं करतो असं आश्वासन दिलं होतं असं आपण सांगताय, पण अमित शहा साहेबांनी सांगितलेलं आहे की मी असं आश्वासन दिलं नव्हतं. पन्नास टक्के सत्तेमध्ये भागीदारी द्यायची मी सांगितलं होतं, पण मुख्यमंत्री पद देतो असं कधी मी सांगितलेलं नव्हतं असं अमित शहाचं म्हणणं आहे. तर मला असं वाटतं की जर उद्धवजी आपल्यासोबत राहिले असते आणि एकनाथ शिंदे यांना त्यांच्याऐवजी जर ते मुख्यमंत्री त्यांनी केलं असतं तर कदाचित एकनाथ शिंदेकडे आले नसते. अजित दादा हे म्हणत होते की आपण इकडे जाऊया. आपले शिवसेनेचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत, उमेश पाटील, अतुल खरतडे, सुनील सर्वगोड, सोमनाथ भोसले, बापूसाहेब जगताप, नागनाथ ओहोळ, चंद्रकांत वाघमारे, रमेश कांबळे, अमर माने, महेश शेवटे, अरविंद पवार, कैलास खंदारे, शुभांगी मोहोळ, स्वाती गोरे, प्रतिभा गोपणे, जगन्नाथ क्षीरसागर, माया माने, जयश्री करत चांगलं करायचं आहे. कमळ जे आहे ते कमळ नरेंद्र मोदींचं कमळ आहे, आमच्या महायुतीचं कमळ आहे. आणि माझ्या बौद्ध बांधवांना माझी नम्र विनंती आहे की संविधान कुणी बदलणार नाही. संविधान कुणी बदलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना सांगतो मी, याद राखा, या देशाचं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कुणीच बदलू शकत नाही. पण हा विरोधकांचा प्रचार अत्यंत खोटारडा प्रचार आहे, ते खोटारडे आहेत. मुद्दाम समाजामध्ये भेद निर्माण करण्यासाठी संविधान बदलणार बदलणार अशा पद्धतीची अफवा पसरवून समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. त्याला चोख उत्तर देण्यासाठी माझा आंबेडकरी समाजाला, बौद्ध समाजाला, दलित समाजाला आव्हान आहे की आपण यांच्या भूल थापांना अजिबात बळी पडता कामा नये. आणि बऱ्याच दिवसानंतर कुर्डुवाडीमध्ये येण्याची संधी मिळाली. अनेक करत करत अनेक करत करत आलो मी फंक्शन, अनेक करत आलो मी फंक्शन आणि पोचलो मी कुर्डुवाडी जंक्शन. कुर्डुवाडी जंक्शन जे आहे या ठिकाणी अनेक गाड्या जात या ठिकाणी ओव्हर ब्रिज जो आहे तो ओव्हर ब्रिज मंजूर झालेला आहे. सुनील सर्वगोड आमचे आहेत, पंढरपूरमध्ये राहतात. अशा अनेक आमच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधायला हरकत नाही आहे. म्हणून आपला फारसा वेळ न घेता आजच्या सभेला आपण मोठ्या संख्येने आपण इथं आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि सात तारीख लक्षात ठेवा आणि रणजित नाईक निंबाळकर यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.